पोलीस रेझिंग डे सप्ताह निमित्तानं नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्हाभरात जनजागृती व सामाजिक उपक्रमांचं आयोजन. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन सप्ताह निमित्तानं जिल्हाभरात विविध सामाजिक जनजागृतीपर व कल्याणकारी कार्यक्रमांचं आयोजन पोलीस अधीक्षक कार्यालय तसेच विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीत करण्यात आलंय. महाराष्ट्र पोलीस दलाच्या गौरवशाली परंपरेचा सन्मान राखत पोलीस व जनता यांच्यातील विश्वास अधिक दृढ व्हावा या उद्देशानं सदर कार्यक्रम राबवण्यात येतोय. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस यांच्या मार्गदर्शनाखाली या रेझिंग डे सप्ताहात शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर शिबिरं, पोलीस विभागाची माहिती, कायदा, वाहतूक नियम व सायबर गुन्ह्यांबाबत जनजागृती, आरोग्य तपासणी शिबिरं, स्वच्छता मोहीम, रक्तदान शिबिर, विविध क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यासोबतच उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी व अंमलदारांचा गौरव देखील करण्यात येणार आहे. पोलीस रेझिंग डे निमित्तानं राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमांमुळे समाजात कायदा व सुव्यवस्थेबाबत सकारात्मक संदेश जाईल, तसेच पोलीस दल व नागरिकांमधील समन्वय अधिक मजबूत होईल असा विश्वास जिल्हा पोलीस दलाकडून व्यक्त केला जातोय. नागरिकांना या कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन जिल्हा पोलीस दलातर्फे नागरिकांना करण्यात येत आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.